सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा, आपला नवरात्र उत्सव हा सुरू झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिद्ध कुंजिका स्तोत्रम, तर ह्या सिद्ध कुंजिका स्तोत्राचे आपल्याला पाठ कसे करायचे आहे आणि त्याचं तुम्हाला किती पट फळ मिळणार आहे, म्हणजे खूप की हे सिद्ध कुंजिका स्तोत्र तुम्ही पठण केल्यानंतर तुम्हाला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ केल्याचं फळ मिळणार आहे. तर आता आपण याचा पाठ कसा करायचा, याचे नियम काय आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सगळं बघणार आहोत. तर बघा की नवरात्र उत्सवामध्ये म्हणजे वर्षभर भले आपल्याला सेवा करायला वेळ मिळो अथवा ना मिळो, पण नवरात्रामध्ये प्रत्येक जण आई भगवतीची कुलदेवीची सेवा ही करत असतो. जो तो ज्याच्या त्याच्या परीने, कोणी खूप जास्त करतं, कोणी कमी करतं, पण प्रत्येक जण करतोच. आणि खूप जण तर अशा असतात बायका की त्यांना इच्छा खूप असती पण वेळ मिळत नाही, कारण की 8-8 10-10 तास म्हणजे जॉबवर जातात, घरचे कामं करणं, मुलांचाही अभ्यास घेणं, तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये इच्छा असून पण त्यांना सेवा करता येत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला खूप म्हणजे खूपच चांगला पर्याय सिद्ध कुंजिका स्तोत्रम. ह्या स्तोत्राचा जर तुम्ही पाठ केला तर तुम्हाला पूर्ण दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ केल्याचं फळ हे मिळतं. तर आता हे सिद्ध कुंजिका स्तोत्रम काय आहे, तर हे भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्यामधला संवाद आहे. म्हणजे हे स्तोत्र इतकं प्रभावी आहे की म्हणजे ते देवांना देखील दुर्लभ आहे, तर ते आपल्याला मिळालेलं आहे, तर आपण त्याचा फायदा हा करायलाच हवा. म्हणजे तुम्ही जर सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं 11 वेळेस जर पठण केलं तर तुम्हाला एक दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पाठ केल्याचं फळ मिळतं. आणि बघा की जेव्हा आपण दुर्गा सप्तशती ह्या ग्रंथाचं पाठ करतो तर किमान आपल्याला 1.5 तास हा आरामशीर लागतो. पण तसं हे जर सिद्ध कुंजिका स्तोत्रम आपण जर वाचायला घेतलं तर खूप झालं तर हडल्यात 1 ते 1.5 मिनटं, 1.5 मिनटं म्हणजे खूप झाला, एवढाच वेळ लागतो. म्हणजे तुम्हाला किती 11 वेळेस म्हणायचं म्हटलं तर 10 मिनटं, खूप झाले तर 15 मिनटं, म्हणजे 15 मिनटामध्ये तुम्हाला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ केल्याचं म्हणजे फळ मिळणार आहे. तर मग हे का बरं करू नये? आरामशीर किती तुम्ही बिझी असू द्या, तुम्ही 15 मिनटं तर आरामशीर काढू शकता. तर त्याच्यामुळे ह्या 9 दिवसांमध्ये खरं तर हे म्हणजे आपल्या नित्यसेवेमध्ये हे सिद्ध कुंजिका स्तोत्रम आपण म्हणायलाच हवं. पण ठीक आहे, तुम्हाला ते शक्य नसेल तर आता 9 दिवसांमध्ये तरी आपण म्हणजे याचा पाठ करणं हे आपल्याला सोडायचं नाही. तर आता याचे नियम काय आहे आधी हे बघूया आपण. तर याचे नियम म्हणजे जसे तुम्ही दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पाठ करायला नियम पाळतात तसेच याचे संपूर्ण नियम आहेत. म्हणजे की <clears throat> ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आपल्याला. एका बसने जर तुम्ही पाठ केला, पाठ म्हणजे काय की 11 वेळेस हे सिद्धकुंजिका स्तोत्रम वाचणं, तर ते खूप चांगलं एका बैठकीत केला तर. आपल्याला जिथे म्हणजे तुम्ही घट बसवलेले आहे, घट नाही तर अखंड दिवा जिथे लावलेला आहे तर त्याच्या समोर बसून आपल्याला हे सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं आहे. <clears throat> तर याच्यासाठी काय की तुम्ही जिथे म्हणजे पहिल्या दिवशी म्हणा किंवा तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे, जिथे बसलेले आहात शक्यतो 9 दिवस तिथेच बसून म्हणण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला परान्न हे घेऊ नये, पण बघा तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून परान्न हे घेऊ नका. कांदा लसूण, तर कांदा लसूण तुम्हाला म्हणजे पाळायचं असेल, कांदा लसूण न खाणं तर पाळा, किंवा म्हणजे त्याचं काही कंपल्शन नाही. आता <clears throat> असे एकदम म्हणजे जे एकदम छोटे छोटे एकदम छोटे नियम आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, ब्रह्मचर्याचं पालन करणं. तर आपल्याला कारण की तुम्ही कसं करणार, संकल्पयुक्त ही सेवा जर तुम्हाला करायची असेल तर तुम्हाला पूर्ण हे नियम पाळावेच लागतात. तर बघा आता हे सिद्धकुंजिका स्तोत्रम जे आहे तर त्याचं म्हणजे त्याच्या पठणाने आपल्याला काय फायदे होतात, तर तुमचं म्हणजे गृहपीडा असू द्या किंवा तुमचं म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना की आर्थिक परिस्थिती खालावलेली असू द्या, म्हणजे जर दारिद्र्य असेल, तुमचं दुःख असेल, गृहपीडा असेल, घरात जर तुमच्या क्लेश होत असेल, म्हणजे <clears throat> तुमचा कोणताही प्रॉब्लेम असू द्या, तर याच्या पठणाने तो खरंच सॉल्व्ह होतो. तर आता आपण बघूया याचा पाठ कसा करायचा आहे. तर आता पाठ करताना तुम्हाला शक्यतो एकाच बैठकीमध्ये हे सिद्धकुंजिका स्तोत्रम 11 वेळेस म्हणायचं आहे. म्हणजे तुम्ही आता तुम्हाला म्हणजे वेळ नसेलच याच्यात पण, तर तुम्ही ते 5 वेळेस पण म्हणू शकता, 7 वेळेस पण म्हणू शकता, पण 11 वेळेस म्हटलं तर खूप चांगलं आहे. तर तुम्हाला ते एकाच बैठकीत 11 वेळेस सिद्धकुंजिका स्तोत्रम म्हणायचं आहे. हा झाला तुमचा पाठ. तर आता हे तुम्ही तुमच्या वेळेनुसार सकाळी म्हणजे त्रिकाल पण तुम्ही करू शकता की सकाळी 11 वेळेस, दुपारी 11 वेळेस, संध्याकाळी 11 वेळेस. तर तुम्ही तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही याचा पाठ हा करू शकता. पण याचं असं आहे सिद्धकुंजिका स्तोत्रमचं की तुम्ही हे जेव्हा म्हणजे याचा पाठ जेव्हा करता तर तेव्हा तुम्हाला पूर्ण दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण केल्याचं फळ मिळतं. तर आता बघा की हे तुम्हाला कुठे मिळेल सिद्धकुंजिका स्तोत्रम, तर तुम्ही हे क्रोमवर पण म्हणजे तुम्ही सर्च करू शकता, तुम्हाला क्रोमवर पण हे सिद्धकुंजिका स्तोत्रम येऊन जाईल. किंवा जर तुमच्याकडे नित्यसेवेचा <clears throat> जर ग्रंथ असेल तर याच्यामध्ये तुम्हाला 143 पान नंबरवरती तुम्हाला हे सिद्धकुंजिका स्तोत्रम मिळून जाईल. एकदम छोटंसं आहे, हे बघा इथून स्टार्ट होतं एकदम ह्या 2-4 ओळी.
आणि त्याच्यानंतर बघा हे हे एवढंच आहे, हे इथपर्यंत फक्त खूप छोटंसं आहे, खूप छोटंसं आहे, पण खूप प्रभावशाली हे आहे. म्हणजे जर तुम्ही हे वाचलं तर तुम्हाला देवी कवच, अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्रम, रात्री सुक्तम, तर ह्या गोष्टी वाचायची देखील तुम्हाला गरज नाही. म्हणजे थोडक्यात काय की जेवढा तुम्ही दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पूर्ण पाठ करता, म्हणजे काय की देवी कवचपासून तर अगदी क्षमा प्रार्थनापर्यंत हे पूर्ण जेवढं म्हणजे दुर्गा सप्तशती या ग्रंथामध्ये जेवढ्या काही गोष्टी आहेत, तर ह्या एका ह्याच्या म्हणजे हे तुम्ही पठण केल्यामुळे, याच्या पाठामुळे तुम्हाला पूर्ण ते सगळं वाचल्याचं पुण्यफळ हे मिळणार आहे. तर त्याच्यामुळे जर तुम्हाला खरंच वेळ नसेल, तुम्ही वर्किंग असाल, तर हे सिद्ध कुंजिका स्तोत्रमचा पाठ करायला खरंच ह्या नवरात्रामध्ये चुकवू नका, खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही संकल्प करून जर याचा पाठ केला, अगदी मनापासून केला, भक्तिभावाने जर केला, तुमची कोणतीही इच्छा असू द्या, तर याच्याने नक्की ती इच्छा तुमची तर याच्या पाठामुळे तुमची ती इच्छा नक्की पूर्ण होईल. तर अशा प्रकारे आपल्याला या नवरात्रामध्ये आई भगवतीचं हे जे काही सिद्धकुंजिका स्तोत्रम आहे, तर याचा पाठ आपल्याला नक्की आवर्जून करायचा आहे. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.